ज्यांच्या हस्ते आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेबांचा सत्कार या ठिकाणी झाला, ते आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय अजितदादा पवार, आपल्या भागाची, जिल्ह्याची, महाराष्ट्राची अविरत सेवा ज्यांनी आयुष्यभर केली आणि खरी गंगा सातारा जिल्ह्यात ज्यांनी आणली ते आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय विक्रमसिंह पाटणकर दादा, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार मकरंद पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आपल्या सर्वांचे लाडके आमदार दीपकराव चव्हाण, आमदार सुनील भुसारा, सत्यजित पाटणकर, प्रभाकर घारगे साहेब, बाळासाहेब सोळसकर, अनिल देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील माने, सांगोल्याचे दीपक आबा साळुंखे, संजीव राजे निंबाळकर, शिवरूप राजे खर्डेकर, सुभाषराव शिंदे, DK Pawar, Rajabhau Shelar, advocate Rameshchandra Bhosale, Shrimant Aniket Raje Naik Nimbalkar, Vishwajit Raje Naik Nimbalkar, सभापती सत्यजित राजे नाईक निंबाळकर, सर्वच निंबाळकर कुटुंबीय या निमित्तानं गेल्या 50-60 वर्षात ज्यांचा रामराजे नाईक निंबाळकर साहेबांशी संबंध आला ते त्यांचे सर्वच हितचिंतक आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना रामराजेंची ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही. एवढे तुमच्यात समरस गेल्या 50 वर्षात रामराजे झालेले आहेत. महाराजांनी ज्या पद्धतीनं या भागाची सेवा केलेली आहे, आजपर्यंतच्या इतिहासात phaltanसारख्या भागाने पलीकडे खंडाळ्यासारख्या भागाने, किंबहुना खटाव, मान आणि सगळ्या दुष्काळी पट्ट्याने आजपर्यंत एवढी उत्तम सेवा कोणाकडून करून घेतली नसेल तेवढी सेवा रामराजेंनी प्रयत्नपूर्वक तुम्हा सर्वांसाठी केलेली आहे आणि याचा साक्षीदार मी आहे. 90 साली राजे नगराध्यक्ष झाले, 95 साली तुम्ही सगळ्यांनी विधानसभेवर पाठवलं. पण 95चा काळ असा होता की त्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 45 आमदार अपक्ष निवडून आले. आपल्या या जिल्ह्यात 5 अपक्ष निवडून आले, सांगली जिल्ह्यात आमच्या 5 अपक्ष निवडून आले. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी 45 विधानसभेचे सदस्य अपक्ष निवडून आले. ही महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिलीच घटना. आणि त्या सगळ्यांना एकत्रित करणं, त्या सगळ्यांना एकसंघ करणं आणि त्यावेळच्या सरकारवर दबाव निर्माण करण्याची कल्पकता रामराजेंनी दाखवली, हे तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं. आमदार तर अनेक होतात, पण आपण एकट्याने बळ लावून चालणार नाही. सगळ्यांना एकत्रित केलं तर पंत ऐकतील या भूमिकेतनं रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी सगळ्यांची जुळणी केली आणि त्याचा परिणाम हा झाला की याच व्यासपीठावरून कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना याच व्यासपीठावरून मनोहर जोशींच्या काळात झाली आणि त्याची मुहूर्तमेढ या व्यासपीठावरून आपल्या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रासाठी झाली. कृष्णा खोरे महामंडळ काढल्याशिवाय, नेहमीच्या व्यवस्था सोडून काम केल्याशिवाय, प्रत्येक फाईल मंत्रालयात जाण्याच्या ऐवजी मंडळाला अधिकार दिल्याशिवाय ही कामं होणार नाहीत आणि वेळेच्या आत पाणी अडणार नाही, ही खुणगाठ रामराजेंनी तेव्हाचे मुख्यमंत्री मनोहर जोशींच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला. कृष्णा खोरे महामंडळ झालं, फक्त कृष्णा खोरे महामंडळ झालं. महाराष्ट्रातल्या उर्वरित भागात महामंडळ त्यावेळी नव्हतं झालं सुरुवातीला. हळूहळू मागण्या आल्यानंतर वर्ष 2 वर्षात दुसरी महामंडळ निर्माण झाली.
पण या कृष्णा खोरे महामंडळामध्ये उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. 99 साली नवं सरकार आलं, त्यात मी राज्याचा अर्थमंत्री झालो आणि दादा फक्त कृष्णा खोरे खात्याचे मंत्री झाले. आणि त्यावेळी परिस्थिती अशी होती की 22% बॉन्ड काढलेले होते, 22% व्याजाचे बॉन्ड काढलेले होते त्यावेळच्या सरकारनं. आणि कुणी सरकारची रेटिंग एवढं खाली गेलेलं की कुणी सरकारच्या बॉन्डमध्ये आता पुढे गुंतवणार नाही, सिरीज वेगळ्या निघाल्या तरी कोणी गुंतवणूक करत नाही अशी परिस्थिती होती. अजितदादांना आठवत असेल, अजितदादा आणि मी आम्ही दोघांनी सह्याद्री बंगल्यावर मिटिंग घेतल्या. सह्याद्रीला गुंतवणूकदार बोलवले, इन्व्हेस्टर्स बोलवले, वेगवेगळ्या मोठमोठ्या मल्टीनॅशनल कंपन्यांना आणि बँकांना बोलवलं आणि कृष्णा खोरेचे बॉन्ड विकायचा प्रयत्न केला. तेव्हा कुठे कृष्णा खोऱ्याला मला वाटतं त्यावेळी काही हजार कोटी रुपये हे उभा करण्याचं काम यशस्वी झालं. पण त्याची सुरुवात रामराजेंनी केली. राजेंच्याकडे नंतर या खात्याची जबाबदारी आली आणि राजेंनी अतिशय कल्पकतेने कुठून कुठून बोगदे काढले, कुठून कुठून धरणं काढली आणि बांधली, याचा हिशेब मला वाटतं त्यांनी भाषणात द्यावा. 5 धरणं झाली. जे काटापूर सारखी कुणी कदाचित कल्पना केली नसेल ती योजना झाली. उरमोडी सारखं धरण झालं ज्याच्यामुळे आता खटाव मानकडे पाणी पोचायला लागले. गार्गे साहेब, आज ती कल्पना जर रामराजेंनी मांडली नसती तर अजिबात पाणी खटाव मानकडे गेलं नसतं. सुधीर गाडगे साहेब, हे प्रताप तुम्ही तुमच्या कंपेअरिंग करताना सांगणं आवश्यक होतं. एवढा प्रताप महाराजांनी केलेला आहे की खंडाळा तालुक्यातलं पाणी आपल्या इकडंही एवढ्या अडचणीत इथं पाणी आलं, हे सगळं काम हे रामराजेंच्या कल्पनेतनं झालेलं आहे. आणि मग खरा भगीरथ सातारा जिल्ह्यासाठी कोण असेल तर रामराजे नाईक निंबाळकर. आणि म्हणून तुम्ही त्यांना मंगल कलश पाण्याने भरून दिलेल्या नद्यांचा दिला, हे अतिशय उत्तम काम केलं. अमृत महोत्सवाच्या वेळी मंगल कलश सर्व नद्यांनी भरलेल्या पाण्याचा दिला, हा एक फार मोठं काम या निमित्तानं केलं. त्यांचा खरा सत्कार त्या मंगल कलशात आहे असं मी मानतो. आणि त्यामुळं रामराजेंचं काम या महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात आणि जलसंपदा विभागात किती केलेलं आहे, मी त्या खात्याचा मंत्री आहे म्हणून मी सांगतो की मला माहिती आहे की phaltan तालुक्यासाठी, खंडाळा तालुक्यासाठी, खटावसाठी, मानसाठी रामराजेंनी केलेलं काम हे जलसंपदा विभागाच्या इतिहासातही लिहिलं पाहिजे. आणि ज्या कल्पना वेगवेगळ्या काढल्या, आता सोळशी एक धरण तिकडं महाबळेश्वरच्या खाली म्हणजे कोयनेच्या आत एक, त्याची कल्पना मी खात्याचा त्या मंत्री होतो त्यावेळी त्यांनी काढलेली होती. आणि म्हणून एक कल्पक नेतृत्व तुम्हा सगळ्यांना मिळालं. कमी बोलणारं, म्हणजे तिकडं बोलत नाही, तिकडं काय बोलतात मला माहीत नाही, पण आमच्याकडं मुंबईला आल्यावर अत्यंत सगळ्या सभागृहाला कसं वागवायचं हे राजेंना माहिती. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये 2010 साली गेल्यानंतर अतिशय उत्तमपणाने सभापती म्हणून देखील त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्यांना खरं म्हणजे बदलू नये असं सर्व पक्षाच्या लोकांचं मत होतं आणि त्यामुळं विधान परिषदेवर पुन्हा त्यांना निवड आपल्या पक्षाच्या वतीनं करण्यात आली. तुम्हा सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद उभा केला. आदरणीय पवार साहेबांनी पुन्हा विधान परिषदेवर जाण्याच्यासाठी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि आज या निमित्ताने आपल्या सर्वांना एक अतिशय सक्षम नेता आपल्या सर्वांना विधानसभेचा सभापती म्हणून असेल किंवा सर्वच गोष्टीत त्यांनी केलेल्या कर्तबगारीचा आलेख आज अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर मांडण्याचं काम असेल. क्रिकेटची आवड होती. असं म्हणतात की माणसाने आयुष्यात कोणत्या गोष्टीला महत्त्व दिल्याने तो शतायुषी होतो याचा संशोधन झालेलं आहे. हार्वर्ड नावाचं एक विद्यापीठ आहे अमेरिकेत. त्या हार्वर्ड विद्यापीठामध्ये 80 वर्ष सतत संशोधन झालं की कशामुळे माणूस शतायुषी होतो. त्या संशोधनाचा निष्कर्ष मानसशास्त्राचा 80 वर्ष चाललं होतं संशोधन. एक 2-4 वर्षात काढून 4, 10, 20 जणांना, आता सध्या सर्वे कंपन्या निघाल्यात, तुम्ही कुणाला मत देणार कुणाला मत देतात आणि निवडणुकीच्या आधीच निकाल जाहीर करतात. तसं नाही, 80 वर्ष अनेक केसेस मानसोपचाराच्या तज्ज्ञांनी तपासल्या आणि मानसशास्त्राच्या इतिहासातील सर्वात प्रदीर्घ ते संशोधन होतं. त्यांनी निष्कर्ष काढला की कौटुंबिक आणि सामाजिक भान जपण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, ज्यांनी माणसं जोडली, माणसं जपली आणि ती टिकवली, ती लोकं आरोग्यपूर्ण जीवन जगले आणि अशीच लोकं शतायुषी झाले. रामराजे हे तसे आहेत, त्यामुळे 100ही पूर्ण होणारच, काही मला त्यात शंका वाटत नाही. आणि 100ही पूर्ण होत असताना आम्ही सगळे त्यांच्या सत्कारासाठी या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. खरं रामराजे हे phaltanचे 29वे वंशज.
कधीच आमच्याशी असे वागले नाहीत. म्हणजे ते राजघराण्यातले आहेत आणि फार त्यांनी राजेशाही कधी आम्हाला कधी दाखवली नाही. सामान्य माणसामध्ये मिसळण्याचं काम आणि सामान्य माणसाशी एकरूप होण्याचं काम या घराण्याने आयुष्यभर केलं. स्वर्गीय मालोजी राजेंच्या परंपरा आपल्या phaltanला आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बरोबरीनं त्यावेळी महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचं काम स्वर्गीय मालोजी राजेंच्याकडून अतिशय प्रभावीपणानं झालं. त्याच्या अनेक आठवणी, अनंत आठवणी या भागातल्या जुन्या लोकांच्यात आणि नव्या पिढीत देखील आहेत. संजीव राजे आहेत, रघुनाथ राजे आहेत, त्यांच्या घरातली नवी पिढी देखील आज पुढे येते. पण राजघराण्यातल्या व्यवस्थेत न अडकता प्रागतिक पद्धतीनं पावलं टाकण्याचं अतिशय उत्तम दूरदर्शीपणाचं काम हे रामराजेंच्या नेतृत्वाखाली निंबाळकर घराण्याने केलेलं आहे. मला आठवतं, आमचे वडील स्वर्गीय बापू आणि मालोजी राजे यांचा अतिशय जीवस्य कंठस्य मैत्री होती. शिवाजीराजे देखील त्यावेळी एकेकाळी जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून गेलेले होते. एक सक्षमपणाने जे योग्य आहे ते सांगण्याची, काम करण्याची आणि लोकांमध्ये राहण्याची धाडसी परंपरा या घराण्याने आजपर्यंत टिकवली. आज रामराजेंच्या रूपाने आपल्या मतदारसंघाला, आपल्या जिल्ह्याला एक वेगळं नेतृत्व आज मिळतंय. 75 वर्ष झाल्यामुळं आता आमच्यासारखे कार्यकर्ते अशी अपेक्षा करतायत की राजेंनी आपलं नेतृत्व आता दिल्लीत जाऊन करायला पाहिजे. दिल्लीतून कशी सातारा जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची परिस्थिती आहे हे दिल्लीत अजून उंचावर गेल्यावर अधिक दिसेल. आज महाराष्ट्र सरकारकडून जेवढं यायचंय तेवढं सगळं रामराजेंनी आणलेलं आहे. आता केंद्र सरकारकडून जे शिल्लक राहिलेलं आहे ते आणण्यासाठी राजेंना आता आपल्याला दिल्लीला पाठवायचंय. तुमचं सगळ्यांचं नुसत्या टाळ्या नाही, मग हो असेल तर सगळ्यांनी हात वर करा. आता हाच संदेश पक्षाचा अध्यक्ष म्हणून घेऊन मी मुंबईला जातो. त्यांच्या मनात असो वगैरे नसो, पण आता त्यांना दिल्लीला जावंच लागेल अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. मी काय त्यांना विचारलेलं नाही, पण एका चांगल्या नेतृत्वाला देशपातळीवर काम करण्याची संधी देखील आदरणीय पवार साहेब, अजितदादा आणि या भागातले सगळे मान्यवर करतील असा मला विश्वास आहे. आज आपण सगळे फार उत्साहाने या ठिकाणी जमा झाला. अजितदादा वेळेवर 5:20 का 5:30 आले.
आणि 5 वाजताची पत्रिका आहे, त्यामुळे तेव्हापासून चला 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 चला. राजे म्हटले 5 मिनटं, 5 मिनटं, 5 मिनटं. आता अजितदादांचे एक 2-3 वेळा 5 मिनटं म्हटल्यावर पारा कुठं जातो हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. अहो किती वेळ झाला, किती वेळ झाला, राजे काय हलायला तयार नव्हते. कारण या भागातल्या सर्वांनाच बहुतेक राजेंनी दिलेल्या वेळानंतर 2 तासांनी एकत्रित व्हायची सवय आहे. त्यामुळे आम्हाला काय माहिती, आपलं आमचं घड्याळाच्या काट्याप्रमाणे टाईमला जायची सवय असल्यामुळं. पण आज तुम्ही सगळ्यांनी राजेंच्यावर प्रेम करण्यासाठी इथं एकत्रित आलात. राजेंसारख्या नेतृत्वाच्या मागं तुम्हा सर्वांची आशीर्वादाची झालर कायम सतत अशी राहो. राजेंना उदंड आयुष्य देत असताना परमेश्वराने निंबाळकर घराण्यातील पुढचं नेतृत्व म्हणून संजीव राजेंना देखील तेवढीच ताकद देण्याचं काम करावं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवारसाहेब आणि अजितदादा आम्ही सगळे या तुमच्या प्रवासात तुमच्याबरोबर साथीला आहोत. 100 पूर्ण करताना देखील आम्ही सगळे येऊ, तुम्ही बोलवा अगर न बोलवा, पण तुमचा स्वभाव 100पर्यंत तुम्हाला पोहोचवणार आहे. चिडणारा माणूस असला की लय जास्त काळ टिकत नाही. त्यामुळं रामराजेंचा स्वभाव कुणावरही कधीच चिडत नाहीत, कधीच चिडत नाहीत. म्हणजे विधान परिषदेत एखाद्याने अतिशय वाईट वंगाळ शब्द जरी काढले तरी राजे शांत, कधी चिडलेले फारसे बघितलेले नाहीत. त्यामुळं राजे यांचा प्रवास, त्या प्रवासाला शुभेच्छा पुढच्या 25 वर्षाच्या देत असताना 75 पूर्ण झाली, कसे दिवस गेले हे कधीच कुणाला कळले नाहीत. आम्ही त्यांच्यावर अनेक वर्ष, अनेक म्हणजे गेली 25-30 वर्ष, 40 वर्ष राजेंना पाहतोय. एवढा काळ कसा गेला हे मागं वळून बघताना आज लक्षात येतंय. आणि म्हणून राजेंना आपल्या सर्वांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष या नात्यानं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं आज भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.